हाय नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर बिग बॉस मराठीचा हा खेळ आता 8व्या आठवड्यात पोहोचला आहे आणि डीपीने अचानक त्याची स्ट्रॅटेजी चेंज केली आहे आणि याबद्दलच निकीशी चर्चा करताना तो दिसणार आहे. त्याने निकीला म्हणताना सांगितलं की आता तो कोणत्याही ग्रुपमधून खेळणार नाहीये. स्ट्रॅटेजी करताना त्याचं डोकं होतं, मात्र तो अंकिता आणि अभिजित यांची सावली झाला असं त्याने मत व्यक्त केलं. शिवाय त्याला आता जर दिसायचं असेल तर तो अंकिता आणि अभिजितच्या बाजूने खेळणार नाही असंही त्याने स्पष्ट केलं. आता पुढे जाऊन डीपीचा हा इंडिव्हिज्युअल गेम नक्की कसा असणार आहे हे बघण्यासाठी सगळेच प्रेक्षक खूप उत्सुक असतील. शिवाय या आठवड्यात आता अरबाज नॉमिनेट झालाय, त्यामुळे अभिजितचं मत आहे की या आठवड्यात अरबाज घराबाहेर पडू शकतो. त्याच्या म्हणण्यानुसार अरबाज फक्त टास्क पुरता पुढे येतो आणि बाकी त्याचं निकीसोबत गुलूगुलू सुरू असतं. यावर पॅडी दादा सुद्धा होकार देतात. शिवाय अभिजित म्हणतो की अरबाज हा टास्क पुरता बाहेर येतो आणि बाकी वेळेस तो सिंहासारखा गुहेत जाऊन बसलेला असतो, तर अरबाज हा गुहेत जाऊन बसणारा सिंह आहे असं तो म्हणतो. तर त्यावर पॅडी दादा म्हणतात की निक्की नक्कीच अरबाजला घेऊन बुडणार आहे. यावर सगळ्यांचं एकमतही होतं. अभिजित आणि पॅडीच्या या बोलण्यावर तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता या आठवड्यात कोण नॉमिनेट होणार, कोण घराबाहेर जाणार असं तुम्हाला वाटतं त्याचं नावही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि बिग बॉस मराठी रोज पाहायला विसरू नका रात्री 9 वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि जिओ सिनेमा ॲपवर कधीही. आणि मराठी बातम्या आणि अपडेट्ससाठी तुम्ही पाहत राहा, सबस्क्राईब करा Marathi Manoranjan वाहिनीला.